श्री गणेश जयंतीनिमित्त दौलतनगर येथे पालकमंत्री मान्य नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या हस्ते श्री गणेश पूजन आणि आरती संपन्न. श्री गणेश जयंती तथा वरद चतुर्थीनिमित्त दौलतनगर मरळी येथील श्री गणेश मंदिरात पालकमंत्री मान्य नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. या समयी अतिशय चैतन्यपूर्ण अशा मंगलमय वातावरणात श्रींचा जन्मोत्सव आणि आरतीही संपन्न झाली. यावेळी सर्वांना उत्तम आरोग्य लाभो आणि सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांनी गणेशरायाच्या चरणी केली. तसेच या प्रसंगी आयोजित स्वर तरंग या भक्तिगीतांच्या कार्यक्रमासही माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब उपस्थित राहिले. यावेळी मासाहेब विजयादेवी देसाई तसेच लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय यशराजदादा देसाई यांच्यासह देसाई कुटुंबीय तसेच स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.